Pune Mangaon Dighi highway touch बावीस एकर जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, माणगाव शहरापासून ही जागा फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. वर्ग एक प्रकारची बावीस एकरचा एकच सातबारा अशी ही क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. तसेच या जागेची गव्हर्नमेंट मोजणी देखील झालेली आहे. पुणेहून तसेच विलेभागाट पास्को एम I D C वरून दिघी पोर्टकडे जाणारा हा मेन हायवे आहे आणि या हायवेला टच आपली जागा आहे. मित्रांनो, ही इंडस्ट्रीयल झोन प्रॉपर्टी आहे, त्यामुळे तुम्हाला एखादी फॅक्टरी टाकायची आहे तर ही जागा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे किंवा container yard, godown, hotel, resort, petrol pump तसेच कोणत्याही कमर्शियल ॲक्टिव्हिटीसाठी हा एक उत्तम पर्याय होऊ शकतो. या जागेमध्ये एक जुनी क्वारी आहे. त्या क्वारीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा आहे. तसेच इलेक्ट्रिसिटीचे पोल देखील जागेमध्येच आहे. या जागेला हायवेचा एकशे वीस मीटरचा फ्रंटेज आहे. बायपास Mumbai goa हायवे एक किलोमीटर, माणगाव बस डेपो दोन किलोमीटर आणि निजामपूर मार्केट सात किलोमीटर, पुणे शंभर किलोमीटर, पनवेल एकशे एक तर मुंबई एकशे पस्तीस किलोमीटरवर आहे. मित्रांनो, या पुणे माणगाव दिघी हायवे टच जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे फक्त सत्तावीस लाख प्रति एकर. थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडली असेल, ही जागा प्रत्यक्ष पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.